विनंती करणार आहोत की अमित शहाचा आपण राजीनामा घेऊन त्याची हकालपट्टी केल्याशिवाय या ठिकाणी आम्ही स्वस्थ या घोर असे अपमानपर वक्तव्य केलेलं आहे, याविषयी आपण त्याचा निषेध व्यक्त करावा. माधवराव ताटे.
ज्यांच्यामुळं आज आपल्याला
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
मुर्दाबाद, मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद, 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 अमित शाह मुर्दाबाद. नीम का पत्ता कड़वा है, अमित शाह भड़वा है. त्या टकल्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. मुर्दाबाद, मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
ये जो माहौल चल रहा है, ये बहुत गलीज माहौल चल रहा है फिलहाल में. जिस संविधान के जरिए से अमित शाह साहब गृह मंत्री पद पे बैठे, वो संविधान में गृह मंत्री पद डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर ने लिख कर दिया. और जिस वजह से उन्होंने तड़ीपार होकर जेल में गए थे, जब भी बाबा साहब आम्बेडकर के संविधान पे गए थे. संविधान के बगैर अपने देश में कुछ नहीं चलेगा. और संविधान है तो सबको मतदान का अधिकार है, संविधान है तो सब कुछ चल रहा है, संविधान है तो कानून चल रहा है. राष्ट्रपति से लेकर सरपंच तक सबको पद कैसे देना चाहिए, क्या करना चाहिए, संविधान में लिखा, इसलिए ये सब चल रहा है. और ऐसी अगर भाषा करेंगे तो हम सब लोग पब्लिक रोड पे उतरेंगे और इससे बड़ा आंदोलन करेंगे.
आप क्या चाहते हैं और ये मोर्चा आज निकाला है, कैसा है माहौल?
मैं आपको तो आपके माध्यम से बात कहना चाहूँगा. सबसे पहले मैं अमित शाह का निषेध करता हूँ और अमित शाह के मानसिकता का भी निषेध करता हूँ. और अमित शाह के मानसिकता के साथ साथ मैं तमाम भारत के उन लोगों के उस मानसिकता का, मेरे शब्दों पे ध्यान दो, कि उस मानसिकता का जो संविधान के लिए लड़ना सिर्फ बौद्ध समाज का काम समझते, मैं उनका निषेध करता हूँ. और जो संविधान के लिए लड़ना और बाबा साहब के लिए लड़ना सिर्फ एक जाति के हद तक काम है ये सोचते, मैं उनका निषेध करता. जैसा कि अभी कुछ दिन पहले परभनी के अंदर घटना घटी, तो वो जो संविधान की किताब तोड़ने वाला हरामखोर था, उसको जो लोगों ने सबक सिखाए, तो उन लोगों में होना चाहिए था कि दो मुस्लिम के लोग होते, दो मराठा समाज के दो लोग होते, दो ब्राह्मण समाज के लोग होते. क्या डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर के संविधान का फायदा सिर्फ बौद्ध समाज उठाता भारत में? ऐसा नहीं है. भारत के डेढ़ सौ करोड़ लोग डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर ने दिए हुए संविधान का फायदा उठाते हैं. तो रक्षा भी करना भारत के हर वासी का काम है कि वो संविधान की और डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर के नाम की हिफाजत करे. तो मैं जो एक जाति के हद तक समझते उनका निषेध करता और आपके माध्यम से मैं ये उम्मीद करता कि अमित शाह में अगर शर्म बाकी होंगी तो वो उनके पद का राजीनामा दे और उनको आपके माध्यम से कहता कि वो जो पद पर है वो डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर ने संविधान दिए हुए पद पर है. अगर तुमको डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर के नाम से एलर्जी है तो उन्होंने दिए हुए संविधान के अधिकार भी यूज करना बंद करें, क्योंकि उनको जो बोल।
की या ठिकाणी हा देश एक संघ आहे, परंतु अमित शहा यांनी संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब बाबासाहेब काय म्हणता तुम्ही, बाबासाहेब म्हणजे सर्वांचे देव नाहीत, जर तुम्ही बाबासाहेबांसारखं या ठिकाणी देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्ही स्वर्गाला पोहोचला असतात, असं अमित शहानं त्या ठिकाणी बाबासाहेबांचा अवमान केलेला आहे आणि त्याचा निषेध आम्ही तमाम आंबेडकरवादी या ठिकाणी करत आहोत. तर अमित शहानं तात्काळ राजीनामा द्यावा. तशाच पद्धतीनं परभणी या ठिकाणी जी संविधानाची तोड तोडफोड करण्यात आली त्यासाठी आमच्या आंबेडकरी बांधवांनी त्या ठिकाणी निदर्शने केली, परंतु पोलिसांनी अमानुष अशा पद्धतीनं त्या ठिकाणी लाठीचार्ज केला, कोबिंग ऑपरेशन करून आमच्या आंबेडकर तरुणांना त्या ठिकाणी त्यांच्यावर लाठीचार्ज केला, महिलांना त्या ठिकाणी मारहाण केली आणि त्यांना मात्र त्या ठिकाणी अटक केलं, ज्यामुळे या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी याचा मात्र त्या ठिकाणी कोठडीमध्ये, पोलीस कोठडीमध्ये निर्घृण अशा पद्धतीनं त्या ठिकाणी खून करण्यात आला, हत्या करण्यात आली, ज्यामुळे ज्या पोलिसावर तीनशे दोन कलम अशा पद्धतीनं दाखल करण्यात यावा आणि त्यांना तात्काळ नोकरीतून काढून टाकण्यात यावं. तशाच पद्धतीनं या परभणीमध्ये विजय वाकोडे हे शांतता निर्माण करत असताना लोकनेते विजय वाकोडे हे परभणीचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी त्या ठिकाणी शांतता प्रस्थापित करण्यासाठी पोलिसांना मदत करण्यासाठी फिरत असताना देखील विजय वाकोडे यांचं आरोपी नंबर एक मध्ये त्यांचं नाव घेण्यात आलं, त्यांच्यावर एफ आय आर दाखल करण्यात आली, ज्यामुळे त्या ठिकाणी विजय वाकोडे यांना हार्ट अटॅक आला आणि त्याच्यामध्ये त्यांचा दुर्दैवी अंत झाला. म्हणून या ज्या पोलिसांनी त्यांचं नाव मुद्दाम त्या ठिकाणी एफ आय आरमध्ये टाकलं त्यांना देखील त्या ठिकाणी त्याच्यावर देखील तीनशे दोन कलम लावून त्यांना निलंबित करण्यात यावं आणि त्यांना देखील अटक करण्यात यावी. तसेच या ठिकाणी सोनवणे यांना त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत शासनाने देण्यात द्यावी अशा पद्धतीची मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि परळी शहराच्या तमाम आंबेडकरवादी कार्यकर्त्यांच्या वतीनं मी करत आहे.
महाराष्ट्राचे रिपाईचे सचिव भास्कर नाना, आप, आप, आपण या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये आलात, आपलं निवेदन दिलं आहे. आपल्या भावना या मोर्चाबद्दल आणि घडलेला प्रकार याच्याबद्दल काय आहेत?
निश्चितपणानं या ठिकाणी अमित शहांनी ज्या पद्धतीनं शब्दप्रयोग बाबासाहेबांच्या बाबतीत केलेला आहे तो निंदनीय आहे. त्याचा प्रथमतः निषेध व्यक्त करतो आणि तो निषेध व्यक्त करण्यासाठी तमाम आंबेडकरी जनता एकवटलेली आहे. त्याचसोबत परभणीची घटना आहे, ही सुद्धा निंदनीय घटना आहे. विजय वाकोडेसारखा एक बहादर कार्यकर्ता, त्याला प्रथम आरोपी करून शिनी मानसिक टॉर्चर करून त्याला सुद्धा हार्ट अटॅकचा झटका आला आणि पोलीस कोठडीमध्ये आमचा सोमवंशी नावाचा एल एल बी शिकणारा विद्यार्थी याचा
सोमनाथ
सोमनाथ सूर्यवंशी याचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे, तेव्हा त्याच्या कुटुंबियातील एक जणाला शासकीय सेवेत घेण्यात यावं, सरकारच्या वतीनं पन्नास लाखाची मदत करण्यात यावी आणि ज्यांनी कोणी एक घडवून आणलेलं केलेलं मास्टर माइंड शोधावा आणि या ठिकाणी आम्ही या सर्व घटनांचा निषेध व्यक्त करण्यासाठी एकत्र आलेले आहोत.
Maharashtra T V live, Ashok Jogdan.